मंडळी, हे पुरणाचे कडबू बघा किती छान झालेले आहेत. गौरी गणपतीसाठी खास आपण आज कडबू कसे करायचे ते बघणार आहोत. यासाठी पुरण कसं करायचं, त्यामध्ये कोणते जिन्नस वापरायचे, तसेच वरचं आवरण मऊ पडू नये म्हणून काय करायचं, हे सर्व डिटेलमध्ये या व्हिडिओत दाखवलेलं आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, ruturadha recipes तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता पुरणासाठी मी एक भांडी डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेते. चांगली दोन ते तीन वेळा स्वच्छ आपण याला ही डाळ धुवायची आणि नंतर त्यामध्ये पाणी घालून पंधरा मिनिटाकरता भिजवत ठेवायचे. फार वेळ पण भिजवू नये, एक पंधरा मिनिटं पुरेसे होतात. पंधरा मिनिटं भिजवल्यानंतर त्यात थोडीशी हळद आणि तेल घातलेलं आहे आणि कुकरला चार शिट्ट्या करून शिजवून घ्यायचे. अशी पंधरा मिनिटं डाळ भिजवल्यामुळे डाळ खूप छान शिजते, पुरणासाठी अगदी प्रॉपर शिजते. हे बघा, चार शिट्ट्या करून घेतल्यात आणि ही डाळ आपली शिजलेली आहे. आता आपल्याला ना ह्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचंय, त्यामुळे एका चाळणीवर मी ही डाळ घेतली आणि पूर्ण पाणी निथळेसपर्यंत ही डाळ मी अशीच ठेवली. लक्षात घ्या, पाणी पूर्ण निथळून द्यायचं म्हणजे पुरण शिजताना ते फार पातळ होत नाही आणि लगेच शिजतं. आता पाणी पूर्ण निथळले, मी पॅनमध्ये डाळ काढून घेते. आता बघा, मी पहिला डाळ चांगली परतून घेणार, त्यातला काय पाण्याचा अंश असेल तर तो जाऊ देणार आणि मग त्याच्यानंतरच ह्यात गूळ घालणार. आता हे बघा, इथं आपली डाळ मी चांगली परतून घेतली आहे, चांगली अशी घट्ट झाली आहे. आता मी एक भांडं हरभरा डाळ घेतली आहे, त्याच भांड्यानं एक भांडं बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे, तो आता ह्याच्यामध्ये घातलाय आणि मिश्रण आता आपण परत चांगलं परतून घेऊया. हे बघा, इथं गूळ व्यवस्थित विरघळलेला आहे आणि मिश्रण आपलं आता थोडंसं पातळ झालंय. आता आपल्याला ते चांगलं आटवून घ्यायचंय. त्याआधी मी ह्याच्यात थोडंसं तूप घालते. आता आपल्याला कडबू करायचे आहेत, त्यासाठी मी ओल्या खोबऱ्याचा चव एक दोन चमचे यामध्ये घातलेला आहे. ओलं खोबरं घातल्यानंतर पुन्हा मी पुरण परतून घेतले, ते थोडंसं घट्ट झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूटचे तुकडे घातले. इथं मी काजू बदामाचे तुकडे घेतले, बेदाणे घातलेत आणि जायफळ पूड आहे ती घेतलेली आहे. ती साधारण एक अर्धा ते पाऊण चमचा आपण ह्याच्यात घालूया. तसंच वेलची पूड घातली, वेलची पूड पण एक अर्धा चमचा मी घातलेली आहे. आता मिश्रण व्यवस्थित परतून घेऊया. हे बघा, इथं आपलं पुरण व्यवस्थित घट्ट झालंय. आपण पुरणपोळीला जसं पुरण शिजवतो ना तितपत घट्ट पुरण आपल्याला शिजवायचं आहे. हे बघा, इथं आपलं पुरण छान घट्ट झालंय. आता आपण ह्याच्यात पुन्हा एकदा एक चांगला मोठा चमचा तूप घालायचंय. असं साजूक तूप घातल्यानं पुरणाला चव खूप छान येते आणि कडबू चविष्ट होतात.
आणि आपलं हे कडबूचं पुरण तयार आहे. आता आपण हे बाहेर एका भांड्यात काढून ठेवू आणि गार करून घेऊ. जसं गार होईल तसं ते अजून घट्ट होतं. आता कडबूच्या वरच्या आवरणासाठी आपण पीठ मळायला घेऊ. त्यासाठी मी एक भांडं गव्हाचं पीठ, दोन चमचे डाळीचं पीठ घेतले आणि एकदम बारीक रवा असतो तो दोन चमचे घ्यायचा. ह्या सर्वामुळं वरचं आवरण छान कुरकुरीत राहतं, मऊ पडत नाही. आणि याच्यात किंचित मीठ घालूया. आता एके ठिकाणी मी दोन चमचे तेल चांगलं गरम करून घेतले आणि हे कडकडीत तेल आपण ह्यामध्ये घालायचं. असं गरम तेलाचं मोहन घातल्यामुळे पण वरचं आवरण नंतर मऊ पडत नाही. आता पहिला चमच्याने मी तेल मिक्स केलं, नंतर हाताने व्यवस्थित तेल सगळ्या पिठाला चोळून घेतलं. हे बघा, अशा पद्धतीनं असा घट्ट गोळा झाला पाहिजे, इतपत आपल्याला हे तेल लागणार आहे. आता तेल व्यवस्थित मिक्स झालंय. आता आपल्याला गरजेनुसार पाणी घ्यायचंय आणि ह्याचा घट्ट गोळा मळायचा आहे. हे बघा, हे असं घट्ट कणिक आपल्याला मळायचं आहे आणि फक्त पंधरा मिनिटाकरता आपल्याला हे असं ठेवून द्यायचं आहे, त्याच्यावर जास्त ठेवू नये. लगेच आपल्याला कडबू करायला घ्यायचे. आता कडबूसाठी मी ह्याचे पेढ्या एवढी छोटी पारी केली. तेलावरच ह्याची एक पुरी लाटून घेतली. फार पातळ पण नाही, फार जाड पण नाही, अशी आपल्याला पुरी लाटायची. आणि वरच्या बाजूने मी थोडीशी खसखस लावली. खसखस लावल्यावर पण अगदी हलक्या हाताने मी लाटणं फिरवले म्हणजे खसखस फिक्स बसते. आता बाजू पलटायची आणि ह्याच्यामध्ये पुरणाचं सारण भरायचंय. भरपूर सारण असं भरायचं आणि करंजीचा आकार द्यायचा आहे. त्यानंतर सगळी बाजू व्यवस्थित पॅक करायची, कुठं ओपन नाही आहे ना हे बघायचं, चेक करायचं, हाताने असं दाबून घ्यायचं आणि कडेनं कातणी फिरवून घ्यायची. हे बघा, असे आपले कडबू तयार आहेत. आता एकीकडे मी तेल गरम करत ठेवलं आहे. आपण आता हे तळायला घेऊया. मीडियम ते लो फ्लेमवर ठेवून आपल्याला हे कडबू तळून घ्यायचे. मस्त लालसर रंगावर हे आपल्याला तळायचे आहेत. वरनं खसखस लावल्यामुळं मस्त खमंग असे हे कडबू लागतात. हे बघा, आपले कडबू तळून झालेले आहेत. असेच मी इतरही कडबू तळून घेते आणि आपले हे पुरणाचे कडबू तुपाबरोबर खायला तयार आहेत. एक कडबू मी तुम्हाला मोडून दाखवते. हे बघा, कसा मस्त भरपूर पुरण भरलेला खुसखुशीत असा हा कडबू तयार आहे. मग मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने कसे करायचे हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.